Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज ट्वेंटी फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नऊ जवानाने गडी वॉर्ड यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन संपन्न. असंख्य रुग्णांनी घेतला लाभ. पुसद येथील नऊ जवानाने गडी वॉर्ड आणि जहीरभाई मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मोफत तपासणी शिबिराचं आयोजन यवतमाळ जिल्ह्यातील शहर पुसदच्या जामा मस्जिद गडी वॉर्ड येथील पार्किंग येथे करण्यात आले होते. त्याबाबत सविस्तर वृत्त असे की, सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असणारे नवजवानाने गडी वॉर्ड आणि जहीरभाई मित्रमंडळ यांच्या वतीनं आयोजित या मोफत आरोग्य तपासणी शिबिरात पुसद येथील आयकॉन हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध doctor Shri Sudarshan Thackeray, M B B S M S surgeon व doctor Aniruddha Mandhane, M B B S M S surgeon F A L S हे चिकित्सक म्हणून उपस्थित होते. सदर शिबिरात किडनी, पथरी, अपेंडिक्स, हर्निया, मूळव्याध यासह पोटाचे समस्त आजारांवर उपचार आणि मार्गदर्शन संबंधित डॉक्टर यांच्या वतीनं करण्यात आले. शिबिरात सर्वप्रथम उपस्थित डॉक्टर आणि प्रमुख पाहुणे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर विविध आजारांवर उपस्थित नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली आणि यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून काँग्रेस पक्षाचे सय्यद इस्तियाकभाई, सामाजिक कार्यकर्ता सय्यद जहीरभाई, शेख इरफानभाई, अमजद खान, डॉक्टर अन्सार निसारभाई शेखे, अमजदभाई बिल्डर, अलखैर फाउंडेशनचे अहमदभाई शेख हे होते. तर या शिबिरासाठी शाकीर खान, इस्माईल मिर्झा मेडिकल गायडन्स, जहीरभाई मित्रमंडळ यांनी अथक प्रय परिश्रम घेतले. जामा मस्जिद पार्किंग पुसद या ठिकाणी आयोजित या शिबिरामध्ये असंख्य रुग्णांनी लाभ घेतला.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.